आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास. रत्नागिरी तालुक्यातील चौऱ्याण्णव ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठीचं आरक्षण तहसीलदार राजाराम म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये चिठ्ठीद्वारे काढण्यात आले.
स्त्रीसाठी एक गरज आहे आपल्याला. सर्वसाधारण सॉरी सर्वसाधारण स्त्रीसाठी एक जागा आपल्याला अजून काढायची आहे. तर आता
किती आहे? पाच की
पाच. पुन्हा एकदा बघूया. साकेरी, सगळे नाव वाचतो. तिवडे, कोमेंटी बुद्रुक आणि कर्ला. त्यानंतरच आहे सैतवडे, फणसवळे, नेवरे, डोरले, खालगाव, तिरंदवणे, जांभरुण, चांभारी आणि चवे.
कशा पद्धतीनं सरपंच पदासाठीचे आरक्षण काढण्यात आले याबाबतची माहिती तहसीलदार राजाराम म्हात्रे यांनी सोडतीनंतर पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
नमस्कार, मी तहसीलदार रत्नागिरी राजाराम म्हात्रे. आज रत्नागिरी तालुक्यातील एकूण चौऱ्याण्णव ग्रामपंचायतीमधून आरक्षणाची सोडत कार्यक्रम आयोजित केला होता. हा कार्यक्रम अत्यंत शांततेत आणि मोठ्या उपस्थितीत पार पाडण्यात आला. धन्यवाद. हां, चौऱ्याण्णव ग्रामपंचायतीपैकी अनुसूचित जातीसाठी दोन स्त्री राखीव, त्याच्यानंतर नामाप्रससाठी तेरा स्त्री राखीव आणि सर्वसाधारणसाठी बत्तीस स्त्री राखीव अशा प्रकारे आरक्षणाची सोडत काढण्यात आली. ओके.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.